माधवनगरमध्ये प्रभू श्री रामचंद्राची भव्य अशी मंगल कलश यात्रा मोठ्या थाटात निघाली. या कलश यात्रेचे माधवनगरमध्ये प्रत्येक चौकात, प्रत्येक गल्लीत मोठ्या जल्लोषात नागरिकांनी स्वागत केले. राधाकृष्ण मंदिर येथून निघालेल्या कलश यात्रेत हजारोंच्या संख्येने भाविक एकत्र येत आले होते. हजारो वर्षांचा संघर्ष, पाचशे वर्षांची प्रतीक्षा यानंतर अयोध्येमध्ये भव्य राम मंदिराची उभारणी सर्व समाजाच्या सहकार्याने होत आहे. येणाऱ्या बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाच्या आणि धार्मिक रीतिरिवाजाप्रमाणे प्रभू रामलल्लाच्या मूर्तीचे प्रतिष्ठापना होणार आहे. या ऐतिहासिक सणाच्या निमित्ताने माधवनगर शहरामध्ये एक जानेवारी ते बावीस जानेवारीपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव साजरा केला जात आहे. या अनुषंगाने सात जानेवारी रोजी माधवनगर शहरामधून भव्य अशी आमंत्रित अक्षता कलश यात्रा काढण्यात आली. माधवनगरमधील सर्व मंदिर आणि समूह संपूर्ण प्रमुख मार्गावरून गावातील बहुसंख्येने माता भगिनी, नागरिक, युवक, व्यापारी, कष्टकरी या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. या कलश यात्रेची मिरवणुकीचे स्वागत प्रत्येक चौकामध्ये पारंपरिक पद्धतीने करण्यात आले. मिरवणुकीच्या सुरुवातीला लेझिम पथक, झांज पथक, वारकऱ्यांचे पथक, त्यानंतर सजवलेल्या रथावर भव्य अशी प्रभू रामचंद्रांची प्रतिमा अशा स्वरूपामध्ये पारंपरिक वेशभूषामध्ये या यात्रेची सुरुवात राधाकृष्ण मंदिरापासून झाली. रात्री उशिरा राधाकृष्ण मंदिरामध्ये सांगता करण्यात आली. पंधरा दिवसांमध्ये माधवनगर शहरातील सर्व घरामध्ये रामनाम जपाचा संकल्प या निमित्ताने सर्व नागरिकांनी घेतलेला आहे. या प्रसंगी माधवनगरच्या पहिल्या महिला लोकनियुक्त सरपंच सौ अंजू तोरे, अनिल पाटील, बाळकृष्ण उर्फ अण्णा मगदूम, सुमित निकम, व्यापारी प्रदीप बोथरा, श्रीनिवास बजाज, रमेश बंग, रंजनाताई बंग, प्रदीप बाफणा, सर्व धारकरी सुरेश मालाणी, योगेश पाटील, शीतल पाटील, राजू आवटी, अनिताताई आवटी, शर्वरीताई देसाई, शोभाताई चव्हाण, विजय सोडगे, अंकुश केरीपाळे, सचिन शहा, जयदीप कदम, सर्व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, माजी ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं संयोजन निलेश हिंगमिरे, अनिल भाऊ जाधव, राजकुमार घाटगे, मंजित पाटील, सुहास कलघटकी, अभिषेक तिवडे, ज्ञानेश्वर केंगार, संतोष निकम, रणजित मोणे, सुरेश नुली, विद्याधर सोमण, प्रसन्न परांजपे, दिनकर हत्तीकर, सतीप बल्लाळ, शिलेश कुरळे, प्रकाश अदाटे, गणेश वाटरकर यांनी केले होते. संजयनगर पोलिसांच्या चोख बंदोबस्त कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.